नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कालच कृषीमंत्री आणि पीक विमा कंपन्यांबरोबर एक महत्त्वाची आढावा बैठक झाली. या संदर्भात आपण काल पण बोललो होतो, बट आज थोडं डिटेलमध्ये बोलणार आहे. याच्यामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की जो काही अग्रीम पीक विमा आहे दोन हजार चोवीसचा तो शेतकऱ्यांना कधी देण्यात येईल आणि या संदर्भातील बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय झाले आणि त्याच निर्णयाच्या आधारावर आता शेतकऱ्यांना कमीत कमी पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांचे जे काही अहवाल आहेत ते सादर करण्यात येणार आहे. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बघा, या आढावा बैठकीमध्ये जे काही जिल्हे आहेत मराठवाड्यातील जिल्हे, जसे की धाराशिव झालं, परभणी झालं, बीड झालं, लातूर झाला, वाशिम झाला, हे जे काही जिल्हे आहेत, पर अहमदनगर, या सगळ्या जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये जो काही दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली म्हणजे अतिवृष्टी, दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळाची जी काही परिस्थिती निर्माण झाली आणि याच परिस्थितीच्या धर्तीवर आता कृषी मंत्र्यांनी पीक पीक विमा कंपन्यांमध्ये ज्या काही कंपन्या सामील आहेत अशा कंपन्यांना बोलवलं आणि या कंपन्यांनी तिथे येऊन त्यांनी हजेरी लावली आणि या हजेरीमध्ये या ज्या सगळ्या गोष्टी झाल्या याच्यामध्ये धनंजय मुंडे यांनी क्लिअर क्लिअर सांगितलं की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान ह्या पावसामुळे झालं असेल सप्टेंबरमध्ये म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये जे काही नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि या शेतकऱ्यांना लवकरात लवकर तलाठ्यांनी पंचनामे करावे. जे काही पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी आहेत यांनाही तिथे जायचं असेल तर लवकरात लवकर जाऊन हे पंचनामे करा. याच्यातनं जे काही पंचनामे येतील हे पंचनामे तहसील ऑफिसपर्यंत पोहोचतील आणि तहसील ऑफिसकडून हे पंचनामे राज्य शासनाकडे जाऊन लवकरात लवकर जो काही कमीत कमी अग्रिम पीक विमा आहे, अग्रिम म्हणजे जो काही पंचवीस टक्के पीक विमा या शेतकऱ्यांना मिळतो, या शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्या. त्यांनी तर टाईमलाईन पण दिली की पंधरा दिवसाच्या आत हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट व्हायला पाहिजे, बट पंधरा दिवसाच्या आत तर काही नाही होणार, आपल्याला पण माहिती आहे किती वेळ जातो या सगळ्या गोष्टींना. ओके, बट येत्या काही महिन्या म्हणजे येत्या महिन्यामध्ये एका महिन्याचा जर आपण कालावधी घेतला तर या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे हे पैसे डिपॉझिट होतील. आणि याला कारण आहे महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचा जो काही अग्रिम पीक विमा आहे तो पीक विमा मिळणार आहे. आता याच्यासाठी ज्या शेतकऱ्यांचं ई पीक पाहणी किंवा शेतकऱ्यांनी ज्या आपण ऑलरेडी पण सांगितले ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे किंवा ज्या दिवशी पाऊस सुरू झाला त्याच दिवशी शेतकऱ्यांनी जर तिथे आपल्या बहात्तर तासाच्या आत ऑनलाईन पद्धतीने जर आपले क्लेम दाखल केले असतील पीक विमा पोर्टलवर किंवा क्रॉप इन्शुरन्स ॲपवर जर आपले क्लेम दाखल केले असतील तर अशा शेतकऱ्यांना काही घाबरायची गरज नाही. बट याच्याही आधी आपण सांगितलं की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले नाही आहेत त्यांनाही आपण वारंवार सांगत होतो की तुम्ही क्लेम करा, क्लेम करा, जेणेकरून ऐन वेळेस जर शासनाकडून काही नोटिफिकेशन आलं, काही निर्देश आले तर आपल्याला मागे पडता आपण आपण मागे पडणार नाही, जेणेकरून आपल्या अकाउंटमध्ये पैसे येतील आणि हेच पैसे हेक्टरी चांगली अमाऊंट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वीस हजारांपर्यंत अमाऊंट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये नक्कीच डिपॉझिट होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.